सामाजिक संस्थांची आदिवासी पाड्यांमध्ये भाऊबीज. पंचरत्न मित्रमंडळ चेंबूर, कोकणकट्टा विलेपार्ले व ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पेण तालुक्यातील अतिशय दुर्गम वस्तीतील निफाडवाडी, दोरेवाडी व कोरडवाडी येथे मोठ्या उत्साहात भाऊबीज भेट हा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमास माननीय श्री निरंजन सोनक, RCF limited, Chembur, Mumbai, माननीय श्री अजित पितळे, कोकणकट्टा संस्थापक, रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संतोष ठाकूर, अध्यक्ष, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था, माननीय श्री अशोक भोईर, अध्यक्ष, पंचरत्न मित्रमंडळ, माननीय श्री मारुती कुऱ्हाडे उपस्थित होते. आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून भेटीस आलेल्या भावरायांचे स्वागत स्वतःच्या हाताने बनवलेले पुष्पगुच्छ देऊन व औक्षण करून केले. सामाजिक संस्थांनी कार्यक्रमात आलेल्या 200हून अधिक आदिवासी भगिनींना साडी व दिवाळी फराळ भेट देऊन भाऊबीज साजरी केली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या राजेश रसाळ, राजू पाटील, मानसी पाटील, मोहन कुराडे यांनी अथक मेहनत घेतली.
आता हा उपक्रम झाल्यानंतर अजून एका वाडीत आम्ही जाणार आहोत आणि त्यानंतर असाच एक मोठा कार्यक्रम आम्ही विक्रमगड वसुरी माळे येथे जी स्वामी समर्थ मठ आहेत, आमचे वालावलकर साहेब यांच्या उपस्थितीत आणि यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज तिथे करतो. तिथेही 300 350पर्यंत भगिनी येतात आणि आज तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात एक हा कार्यक्रम होतो आणि याच्यानंतरचा कार्यक्रम तिकडे असेल. धन्यवाद.
असा एक महिना बसायला लागला तरी चालेल, पण आपल्या गावापर्यंत आपला रस्ता आणण्याचं गरजेचं आहे. ना तर या कॉलेजवाली, खडी मसनीवाली कधी तर कधी मोटरसायकल, मोठी गाडी गेली तर धोक्यात आहे. जीव आपला कधी जाईल याचा पण पत्ता लागू शकत नाही.
गावडे दादा, तुम्ही एक घ्या. बघा, एक असा वेगळा कार्यक्रम. ही सगळी मी मगाशी सकाळीच तुम्हाला म्हणलं काही सगळी मातब्बर मंडळी आहेत, मोठमोठ्या हुद्द्यावरती शहरा ठिकाणी काम करतात, पण त्यांच्या एक सामाजिक बांधिलकी आहे का दरवर्षी अशी भाऊबीज ते या ठिकाणी साजरी करतात आणि आज ते आपल्या वाडीमध्ये भाऊबीज देऊया, मग नंतर लक्षात नाही येणार.
दोघांच्या मधनं एक नंबर. नमस्कार, धन्यवाद.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही दिवाळी निमित्त आज या वाडीमध्ये साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला होता, काय सांगाल?
नमस्कार. प्रतिवर्षीप्रमाणे एक नवीन कोरी साडी हा उपक्रम आपण लोकांसाठी सांगत असतो, आवाहन करतो की भाऊबीज आदिवासी भगिनींसाठी एक साडी द्या आणि विलेपार्ल्यातील आपल्या कोकणकट्टाच्या मार्फत हे आवाहन केल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ मठ, त्याचप्रमाणे महालक्ष्मी मंदिर आणि या माध्यमातून आपल्याला बऱ्याचशा लोकांकडनं उत्तम प्रतिसाद मिळतो आणि आपण शेकड्यांनी या साड्या जमवतो, इथपर्यंत येतो. जे जे लोक आमच्या या गोष्टीसाठी मदत करतात त्या सर्वांचे मनापासून आभार. आणि त्यांना तुम्ही बघितच असाल की आपण अशा पाड्यात आलो आहे की आज आपल्या जगाच्या आपण जेव्हा खरं मुंबई वगैरे फिरतो, पण हा जगातला ठिकाणी हा स्पॉट आम्ही पहिल्यांदा बघतोय. हा पाडा आम्ही आज आलो होतो कमीत कमी पेण आणखीन पनवेलच्या मध्ये हा अविकसित असेल म्हणा, पण निसर्ग सौंदर्य असं आहे. आता त्यांच्यावर जी भ्रांत आहे की पुढे आता जे आले ती त्यांची वेगळी भ्रांत आहे, पण उपक्रमासाठी आपण या आदिवासी पाड्यामध्ये पोहोचतो. या भगिनींपर्यंत आपण पोहोचल्यानंतर आम्हाला इतका जो आनंद मिळतो आणि हा आनंद मिळवण्यासाठी जे जे आम्हाला सहकार्य करतात त्या सर्वांचे मनापासून आभार, कारण त्यांनी आमच्या या उपक्रमाला दिलेल्या या प्रतिसादामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे आणि आपल्यापर्यंत या साड्या, या भाऊबीज हा उपक्रम आम्ही अतिशय आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे राबवू शकलो आहोत. आणि आपल्याला याच्यासाठी मदत करणारे आमचे पंचरत्न या मंडळाचे भोईर साहेब आणि त्यांची सर्व सहकारी, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ मठ आहे, महालक्ष्मी मंदिर आहे, महाले परिवार आहे, नवरात्र जे काही मंडळ आहेत ते आम्हाला करत असतात, साईधाम आपलं मंडळ आहे ते आम्हाला हे करत असतं. असे बरेचसे मंडळ आणि काही नागरिकही उत्स्फूर्तपणे म्हणजे आंबवलेसारखे काही जे मंडळ आहेत ते 25-25 कोण 10-10 असे प्रत्येकजण आपल्याला नागरिकसुद्धा आणून देतात. त्या सर्वांचे मनापासून आभार. त्यामुळे हा उपक्रम आमचा यशस्वी ठरतोय आणि इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचतोय. आणि आता 10 वर्ष झाली सातत्याने हा कार्यक्रम सुरू आहे आणि आम्हाला यासाठी रायगड भूषण जे आपले आहेत संतोष ठाकूर आणि त्यांची सगळी टीम ही अगदी मनापासून सहकार्य करतात.
किती वर्षापासून हे कार्यक्रम तुम्ही राबवताय?
आपल्या वाड्यांमध्ये कसं जायचं, कुठे जायचं, काय हे सर्व ते अरेंज करतात. त्यांच्यामुळे हे सरळ आणि सहज शक्य होत आहे. धन्यवाद.
मागील 10 वर्षांपासून मुंबईतील विलेपार्ले येथे असलेले कोकण कट्टा हे अगदी आदिवासी वाड्यापाड्यांमध्ये जाऊन भाऊबीजेचा कार्यक्रम करतात आणि यावर्षीही नेहमीप्रमाणे ते ह्या आमच्या आदिवासी वाडीमध्ये आलेले आहेत आणि आमच्या भगिनींना साडी चोळी देऊन त्यांनी भावाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. मात्र ह्या भगिनींची दुसरी एक अर्थ साध अशी असेल की तुम्ही मुंबईमध्ये आहात, तुम्ही शहरामध्ये राहताय, तर शहरामध्ये राहत असताना आमच्या ग्रामीण लोकांच्या वेदना ज्या पद्धतीने तुम्ही भाऊ आम्हाला म्हणतायत, आमच्या भगिनी म्हणतील, तर त्या सगळ्यांच्या समोर एक वेगळं संकट किंवा ह्या वाड्या वस्त्यांमध्ये आज पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून ते अगदी वाड्या वस्त्यांवर रस्ते जाण्यासारखा जो विषय आहे तो अजूनपर्यंत गहन आहे. त्यामुळे ह्यांच्यासाठी, ह्यांचा विकास करण्यासाठी आपण भाऊ म्हणून जर आलेला आहात तर तुमचं मनापासून स्वागत करतो. मात्र ते स्वागत करत असताना ग्रामसंवर्धनच्या वतीने या आदिवासीच्या न्याय लढ्यामध्ये सुद्धा ही सगळी मंडळी सोबत राहणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे अजित पितळे असतील, त्यांची सगळी टीम असतील किंवा पंचरत्न मंडळाचे जे आमचे अशोक भोईर साहेब जे यावर्षी पहिल्यांदा आमच्या वाड्यांवर आलेले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने इथे आमच्या भगिनींसोबत संवाद साधून त्यांना एक आश्वस्त केलेला आहे त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. आणि ग्रामसंवर्धन अशा पद्धतीचे उपक्रम वारंवार राबवित राहील आणि जोपर्यंत अंतिम व्यक्तीचा विकास होत नाही तोपर्यंत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत राहील, हा संदेश या निमित्ताने आम्ही देतो.